मित्रांनो नमस्कार, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत मी स्वागत करतो. तुम्ही थंबनेल बघितला असाल आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे व कोणत्या विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे मित्रांनो. तर 8 तारखेला 8 जानेवारी 2024 ह्या दिवशी महाराष्ट्रातील म्हणा किंवा भारत देशातील म्हणा सर्वप्रथम मोठं मैदान हिंदकेसरी मोठं मैदान लागलेलं आहे, पुसेगावचं मैदान लागलेलं आहे मित्रांनो. आणि त्या पुसेगावच्या मैदानासाठी कोकणातून कोणती जोडी पुसेगाव मैदानासाठी जाणार आहे किंवा तिथं दाखल होणार आहे ह्यावरती आजची चर्चा असेल किंवा आजचा माहिती घेऊन तुमच्यापर्यंत मी आलेलो आहे मित्रांनो. तर <clears throat> सर्वांचं मी स्वागत करतोय आणि आपण डायरेक्ट आता वेळ न लावता डायरेक्ट विषयाकडे येतोय. वल्लभदादा महाडिक, ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी वल्लभदादा महाडिक हे गाडा मालक आहेत, वेरवली गावचे आहेत, लांजा तालुक्यातले, कोकणातले, लांजा तालुका आणि लांजा तालुक्यातले वेरवली गाव, वेरवली गावातले हे गाडा मालक आहेत वल्लभदादा महाडिक. यांचा घरचा साज सोन्या आणि सुंदर घेऊन दादा पुसेगावच्या मैदानाला हजर होणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर त्यांनी काही दिवसापूर्वी वजीर नावाचं बैल खरेदी केलेला आहे पुसेगावसाठी आणि त्याचा पैरा असणार आहे. तोही ही जोडी आपल्याला मित्रांनो पुसेगावच्या मैदानात पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता वल्लभदादांचं बाकीचं मी काही सांगत नाही, परंतु आपल्याला एकंदरीत माहितीवरून कळलेलं आहे की पुसेगाव मैदानासाठी वल्लभदादा हे आपली जोडी घरचा साज घेऊन उतरणार आहेत मित्रांनो. तर आपण सगळेजण, तुम्ही मी, आपण सगळ्यांनी वल्लभदादांना सपोर्ट करूया, त्यांच्या पाठीशी उभं राहूया. कोकणवासी अख्खे सगळ्याच गाड्या चांगल्या असणार आहेत, परंतु आपल्या कोकणातून एक बैलगाडा मालक असतील किंवा बैलगाडा घरचा साज म्हणूया, आपला स्वतःचा घरचा साज म्हणूया, जो पुसेगाव मैदानात दाखल होणार आहे, तर त्या पुसेगाव मैदानासाठी आपण तिथं ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून उपस्थित राहूया आणि वल्लभदादांना शुभेच्छा देण्याचा किंवा त्यांच्या पाठीशी राहण्याचा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करूया मित्रांनो. व्हिडिओ छोटीशी होती, मोठी नव्हती, कारण काय ह्या दादांना आपण तिथं जाणार आहोत, भेटणार आहोत. मी पण काही वल्लभदादांना बघितलं नाही आहे, परंतु एकंदरीत आपण फोनवरती चर्चा झाली आणि चर्चेनुसार त्यांनी सांगितलं की आम्ही पुसेगावला मैदानात दाखल होणार आहोत किंवा जाणार आहोत किंवा सहभाग घेणार आहोत मित्रांनो. तर आजची व्हिडिओ एवढीच असेल, छोटीशी व्हिडिओ आहे. तुम्हाला कशी वाटली अपडेट, याच्यानंतरचे जे काय प्रत्येक दिवशीचे किंवा प्रत्येक वेळीचे अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत मित्रांनो घेऊन येणार आहे. परंतु तुम्हाला काय माहिती आहे, तुम्हाला काय अशी माहिती आहे का की अजून कोणती कोकणातून दुसरी बैलजोडी पुसेगाव मैदानासाठी जाणार आहे किंवा गेली आहे किंवा दाखल होणार आहे, तर त्या बैलजोडी व गाडा मालकांचं नाव आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. आपण प्रयत्न करू त्यांची माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तोवर मित्रांनो काळजी घ्या, धन्यवाद.